श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipes आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता पावसाला सुरुवात झाली आहे, कोंबडी वडे तर व्हायलाच पाहिजे झणझणीत, नाही का? तर आज मी भाजणीचे वडे करणार आहे. पहिले मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये हे तांदूळ घालून घेते. गॅस मीडियम ठेवणार आहे आणि तांदूळ हलकेसे भाजून घ्यायचे, आपल्याला जास्तही तांदूळ नाही भाजायचे आहेत, फक्त हाताला गरम लागतील एवढंच भाजायचे आहे. तर आता मी पहिले इथे तांदूळ भाजून घेते. इथे आता माझे तांदूळ भाजून झाले आहेत, हाताला एकदम कडकडीत गरम लागतील एवढेच भाजायचे, जास्तही नाही भाजायचे. आता इथे तांदूळ भाजले गेले आहेत, मी काढून घेते. इथे मी आता तांदूळ भाजून काढून घेतले. आता मी इथे ज्वारी घालते. एक किलो तांदूळ घेतलेला तर मी इथे आता अर्धा किलो ज्वारी घेतली आहे आणि ती पण सतत ढवळत अशी मीडियम गॅसवर भाजून घेते, जास्तही नाही भाजायची आहे. त्याच्यातला ओलसरपणा क ओलावा कमी होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आता मी ज्वारी पण सतत ढवळत भाजून घेतली आहे, जास्तही भाजायचं नाही आहे, त्याच्या लाह्या निघतील नाही तर फुलायला नको. छान अशी हाताला कडकडीत गरम लागायला पाहिजे एवढंच भाजून घ्यायचं आहे. तर आता मी इथे ज्वारी पण काढून घेते. इथे आता मी गहू पण भाजून घेतले आहेत आणि मस्त छान असे भाजले गेले आहेत, एकदम हाताला गरम गरम लागायला पाहिजे. आता मी गहू काढून घेते. इथे मी इथे गहू भाजून काढून घेतले आहेत. आता ही चणा डाळ आहे, हे दोनशे ग्राम मी चणा डाळ घेतली आहे, ती पण आपण सतत ढवळत अशी छान अशी भाजून घ्यायची व्यवस्थित. इथे आता मी चण्याची डाळ भाजत भाजायला घेतलेली आणि ती भाजली गेली आहे. आता हे पण मी चण्याची डाळ काढून घेते. इथे आता मी चणा डाळ भाजून काढून घेतली. आता उडीद डाळ घालते. इथे एक वाटी उडीद डाळ आहे, म्हणजे वजनाने दीडशे ग्राम एवढी उडीद डाळ घेतली आहे. स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि नंतर मग भाजायला घ्यायची. मी आता इथे स्वच्छ कपड्याने पुसून घेतली आहे आणि आता ही डाळ मी भाजून घेते. इथे आता मी उडीद डाळ भाजायला घेतलेली आणि ती छान अशी भाजली गेली आहे. सतत ढवळत अशी व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि आता मी डाळ पण काढून घेते. इथे मी उडीद डाळ भाजून काढून घेतली. आता इथे मी धने घेतले आहेत, अर्धी पाऊण वाटी धने आहेत आणि ते कमी गॅसवर छान असे खमंग भाजून घ्यायचे धने.
इथे मी धने पण भाजून घेतलेत. मस्त एक सुगंध सुटतो धने ज्यावेळी आपण भाजतो तेव्हा. आता मी इथे धने पण काढून घेते. इथे मी धने भाजून घेतले. हे काळी मिरी घेतली आहे, दोन चमचे भरून काळी मिरी आहे, तेही भाजून घेते मी. गॅस कमी ठेवायचा आणि भाजून घ्यायचे. इथे मी काळी मिरी घेतलेली भाजायला आणि ती भाजली गेली आहे. आता मी ते काळी मिरी पण काढून घेते. इथे मी काळी मिरी भाजून घेतली आहे. हे दोन चमचे बडीशेप आहे, हे दोन चमचे जिरा घेतलाय, ते मी पण भाजून घेते. आणि ओवा आहे, ओवा नंतर भाजून घेणार आहे मी. आणि हे दोन चमचे मेथी आहे, ती पण सगळ्यात शेवटी भाजून घ्यायची मेथी. तर आता मी ते सर्व हे जिन्नस भाजून घेते.
इथे आपली वड्याची भाजणी तयार झाली आहे. सर्व भाजून घेतलं आहे मी आणि थंड करत ठेवलंय. थंड झालं की गिरणीतून दळून आणणार आहे. हा माझा वड्याच्या भाजणीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.